मुंबईच्या आरक्षण सोडतीमुळे काँग्रेस, BJP, ShivSena, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, ShindeSena सगळ्यांना मोठा धक्का बसला आहे. सविस्तर सांगतो. कल्पना करा, तुम्ही वर्षानुवर्षे आपल्या जागेवर मजबूतपणे उभे असाल, पण एका रात्रीत ती जागा तुमच्या हातातून निसटून जातील आणि तेही एका लॉटरीच्या फेरीत. होय, मुंबई महानगरपालिकेच्या म्हणजेच बीएमसीच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी झालेल्या वार्ड आरक्षणाच्या लॉटरीने अशी स्थिती निर्माण केली आहे. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून अठरा मिनिटांनी ही लॉटरी जाहीर झाली आणि राजकीय नेत्यांच्या डोक्यावर बसला फटका. आज आपण या घडामोडींची सविस्तर माहिती घेणार आहोत. काय झालं, कोणाला कसा धक्का बसला आणि याचा भविष्यात काय परिणाम होणार. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Mumbai ही देशातील आर्थिक राजधानी आहे आणि तिची महापालिका म्हणजेच बीएमसी हा शहराचा बॉस आहे. रस्ते, पाणी, कचरा व्यवस्थापन सगळं या बीएमसी कडून चालतं. आता येणाऱ्या बीएमसी निवडणुकीसाठी एकूण दोनशे सत्तावीस वार्ड आहेत. या वार्डमध्ये कोणत्या आरक्षणाची जागा असेल हे ठरवण्यासाठी ही लॉटरी काढली जाते आणि यावेळी आरक्षणाची टक्केवारी खूप मोठी आहे. सर्वप्रथम महिलांसाठी पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत, म्हणजे एकूण दोनशे सत्तावीस पैकी एकशे चौदा वार्ड फक्त महिलांसाठी. यात सामान्य महिलांसाठी आणि ओबीसी महिलांसाठी वेगळे विभाग आहेत. दुसरीकडे आरक्षित घटकांसाठी एकूण अठ्ठ्याहत्तर वार्ड राखीव झाले आहेत. यात अनुसूचित जाती म्हणजेच एस सी साठी पंधरा वार्ड, अनुसूचित जमाती एस टी साठी दोन वार्ड आणि उर्वरित एकसष्ट वार्ड साठी ओबीसी. ही लॉटरी कशी काढली जाते? ही एक पारदर्शक प्रक्रिया आहे, ज्यात कम्प्युटरद्वारे यादृच्छिक म्हणजेच रॅन्डम पद्धतीने वार्ड नंबर काढले जातात. राज्य निवडणूक आयोगाकडे ही प्रक्रिया पार पडते, जेणेकरून कोणालाही गैरफायदा होणार नाही. पण यावेळी ही लॉटरी जाहीर होताच अनुभवी नगरसेवक आणि माजी नेत्यांच्या वार्डना आरक्षण लागले आणि राजकीय वातावरण धुमाकूळ घातला. अनेक नेते आता नवीन वार्ड शोधतायत किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांना जसे की पत्नी किंवा मुलींना उभे करण्याचा विचार करतायत. हे आरक्षण केवळ जागा बदलत नाही, तर संपूर्ण राजकीय रणनीती हलवून टाकतं. आता याचा सर्वाधिक फटका कोणाला बसला? चला एक एक पक्षाकडे पाहूया. ही लॉटरी जणू राजकीय नेत्यांसाठी एक चमत्कार ठरली, ज्यात त्यांच्या जुन्या वार्ड गेले आणि नव्या आव्हानांना सामोरे जावे लागेल. सर्वप्रथम भाजप ही पक्षासाठी मोठा धक्का आहे. मकरंद नार्वेकर यांचा वार्ड क्रमांक दोनशे सत्तावीस सामान्य महिलांसाठी राखीव झाला. नील सोमय्या यांचा वार्ड एकशे आठ ओबीसी महिलांसाठी गेला. नील हे भाजपचे नेते किरीट सोमय्या यांचे पुत्र आहेत, म्हणजे कुटुंबाच्या राजकीय वारशाला धोका. भाजपला आता नवीन उमेदवारांची यादी तयार करावी लागेल आणि सुरक्षित वार्ड शोधावे लागतील. पक्षातील नेते म्हणतात हे अपेक्षित नव्हते, पण आम्ही तयार आहोत. दुसरा पक्ष ShivSena ठाकरे गट यांना सर्वाधिक झळ बसली आहे. आशिष चेंबूरकर यांचा वार्ड एकशे शहाण्णव वरळी येथील महत्वाचे नेते सामान्य महिलांसाठी राखीव झाला. सुरेश पाटील यांचा वार्ड एकशे सत्तावीस घाटकोपर विभाग प्रमुख ही सामान्य महिलांसाठी गेला.
हे नेते वर्षानुवर्षे या भागात मजबूत आहेत, पण आता त्यांना शेजारच्या वार्डमध्ये लढावे लागेल किंवा कुटुंबातील महिलांना पाठवावे लागेल. ShivSena शिंदे गटलाही सुटका झाली नाही. यशवंत जाधव यांचा वार्ड दोनशे नऊ सामान्य महिलांसाठी राखीव झाला. जाधव हे चार वर्षे स्थायी समितीचे अध्यक्ष होते, म्हणजे पक्षातील मोठे पदाधिकारी. आता त्यांना नवीन रणनीती आखावी लागेल. काँग्रेसलाही याचा फटका बसला. माजी विरोधी पक्षनेते रवी राजा यांचा वार्ड एकशे शहात्तर ओबीसी महिलांसाठी गेला. राजा हे काँग्रेसचे मजबूत नेते आहेत आणि त्यांच्या जागेचा आरक्षणाने पक्षाला विरोधी भूमिकेत नवीन चेहरा शोधावा लागेल. इतर पक्षांचं सांगायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनालाही अप्रत्यक्ष धक्का बसला आहे, कारण संपूर्ण दोनशे सत्तावीस वार्डांमध्ये आरक्षणामुळे प्रत्येक पक्षाला नव्याने गणित मांडावे लागेल. एकूणच ही लॉटरीने सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही बाजूंना हादरवले आहे. नेत्यांमध्ये खळबळ उडाली असून अनेक जण लगेचच नवीन वार्डाची माहिती घेताना दिसले. प्रभावित नेत्यांची यादी आणि त्यांचे वार्ड चला आता थोडे डिटेलमध्ये पाहूया कोणकोणत्या नेत्यांना नेमकं काय झालं. यादी वाचताना तुम्हाला वाटेल जणू एखाद्या चेसबोर्डवर प्यादे उडवले गेले आहे. सर्वप्रथम तेजस्वी घोसाळकर, माजी नगरसेविका, वार्ड एक ओबीसी महिलांसाठी राखीव झाला. नील सोमय्या, वार्ड एकशे आठ, किरण सोमय्या यांचे पुत्र, ओबीसी महिलांसाठी गेले. आशिष चेंबूरकर, वार्ड एकशे शहाण्णव, ठाकरे गटातील वरळी नेते, सामान्य महिलांसाठी. सुरेश पाटील, वार्ड एकशे सत्तावीस, घाटकोपर विभाग प्रमुख, सामान्य महिलांसाठी. यशवंत जाधव, वार्ड दोनशे नऊ, शिंदे गट नेते, सामान्य महिलांसाठी. मकरंद नार्वेकर, वार्ड दोनशे सत्तावीस, माजी भाजप नगरसेवक, सामान्य महिलांसाठी. रवी राजा, वार्ड एकशे शहात्तर, माजी काँग्रेस विरोधी नेते, ओबीसी महिलांसाठी. हे नेते वर्षानुवर्षे या वार्डमध्ये लोकप्रिय आहेत. उदाहरणार्थ यशवंत जाधव यांनी स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून बजेटचे मोठे निर्णय घेतले, पण आता नवीन वार्डमध्ये आधार मिळवावा लागेल. हे सर्व नेते आता काय करतील? काही शेजारच्या वार्डमध्ये लढतील तर काही आपल्या पत्नी किंवा मुलींना उभे करतील. उदाहरणार्थ तेजस्विनी घोसाळकर यांच्यासारख्या नेत्यांची मुलगी कदाचित उमेदवार होईल. मित्रांनो, ही लॉटरी केवळ जागा बदलत नाही तर संपूर्ण मुंबईच्या राजकारणाचे समीकरण बदलते. आता पक्षांना नव्याने उमेदवारांची यादी तयार करावी लागेल. अनुभवी नेते नवीन वार्डमध्ये जाणे म्हणजे नव्याने लोकांशी जोडले जावे लागेल. नवीन भाग, नवीन समस्या, नवीन मतदार. यामुळे काही नवे चेहरे उदयास येऊ शकतात, जसे की महिलांचे प्रतिनिधित्व वाढेल, पण दुसरीकडे जुन्या नेत्यांच्या वारशाला धोका आहे. उदाहरणार्थ भाजपमध्ये किरीट सोमय्या यांचे कुटुंब आता नवीन वार्डमध्ये मजबूत होण्यासाठी प्रयत्न करेल. शिवसेनेत ठाकरे आणि शिंदे गटांमधील स्पर्धा आणखी तीव्र होईल, कारण सुरक्षित वार्ड मिळवण्यासाठी अंतर्गत लढाई होईल.
काँग्रेससारख्या पक्षांना ही एक संधी आहे नव्या नेत्यांना आणण्याची. एकूणच ही लॉटरीने मुंबईच्या राजकारणाला नवे वळण दिले आहे, जिथे अनुभवाला आवाहन मिळेल आणि नवता येईल. पक्षांच्या प्रतिक्रियेबद्दल सांगायचे तर सर्वत्र खळबळ आहे. भाजप नेत्यांनी म्हटले हे अपघात आहे, पण आम्ही लढू. ShivSena ठाकरे गटात म्हणतात आरक्षण चांगले आहे, पण आमच्या नेत्यांना न्याय मिळाला पाहिजे. शिंदे गट आणि काँग्रेसही असेच म्हणत आहे. कोणत्याही पक्षाने ही लॉटरी रद्द करण्याची मागणी केलेली नाही, कारण ही कायदेशीर प्रक्रिया आहे. भविष्यात काय होईल? निवडणुकीच्या उंबरठ्यावर पक्ष नव्या गणितांचा खेळ खेळतील. अनेक नेते कुटुंबातील महिलांना उभे करतील, ज्यामुळे महिलांचे राजकारण मजबूत होईल. पण यामुळे मतदारांना नवे चेहरे मिळतील का किंवा जुने नेते नव्या ठिकाणी यशस्वी होतात का, हे पाहणं रोचक असेल. मुंबईच्या राजकारणात हे बदल शहराच्या विकासावर परिणाम करतील, कारण नव्या नेत्यांकडून नव्या कल्पना येतील. मित्रांनो, आजच्या या बातमीत आपण पाहिलं की बीएमसीच्या आरक्षण लॉटरीने कसे राजकीय भूकंप आणला, दिग्गज नेत्यांचे वाढ गेले, नव्या समीकरणांची सुरुवात झाली आणि मुंबईचे राजकारण नव्या वळणावर आले. हे बदल कदाचित कठीण वाटतील, पण ते लोकशाहीचे सौंदर्य आहे, जिथे प्रत्येकाला संधी मिळते. तुम्हाला ही बातमी कशी वाटली? कमेंट्समध्ये आम्हाला तुमचे मत नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.